नंदुरबार जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत गोंधळ, विरोधकांच्या सत्ताधाऱ्यांकडून माईक हिसकवण्याचा प्रयत्न. याबाबत सविस्तर माहिती अशी की नंदुरबार जिल्हा परिषदेच्या याहामोगी सभागृहात दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सोमवारी सकाळी साडे अकरा वाजता सर्वसाधारण सभेला सुरुवात करण्यात आली. जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या अध्यक्षतेखाली सभेची सुरुवात झाली होती. या सर्वसाधारण सभेला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावंतकुमार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद कुमार पवार, उपाध्यक्ष सुहास नाईक, बांधकाम सभापती हेमलता शेतोडे, सभापती शंकर पाडवी, सभापती संगीता गावित, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पांडुरंग कोल्हे यांच्यासह जिल्हा परिषदेचे सदस्य तसेच विभाग प्रमुख या ठिकाणी उपस्थित होते. या सर्वसाधारण सभेत जिल्हा परिषद सदस्यांना उशिरानं इतिवृत्त प्राप्त झाल्याच्या विषयावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये बराच काळ वाद झाला. या वादानंतर विरोधकांनी सभात्याग केला. Aamcha Maharashtra न्यूजसाठी सईद कुरेशी, नंदुरबार. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आजचा वॉकआउट असा झालाय की आमचे म्हणणे ऐकले जात नाही आहेत आणि आमची सरकारकडनं किंवा सीओ साहेबांकडनं अपेक्षा असते, आम्ही जे प्रश्न ज्यांना विचारले त्यांनी उत्तरं द्यावी अशी आमची अपेक्षा होती. पण सदस्य सदा डिस्टर्ब करताय आणि बोलण्याची पायरी सोडून ते लोक आपल्याशी बोलत असतात आणि अधिकारी पण त्यांचं त्यांचेच पुढे जात आहेत. तीन चार पॉइंट जर त्यांनी असेच काढून टाकले आणि पुढे पुढे फास्ट फॉरवर्ड गेले तर आम्ही कसं काय मंजुरी द्यायची या गोष्टीला? आम्ही जर जिल्हा परिषद मेंबर आहोत तर आमचं म्हणणं ऐकण्याची सगळ्या अधिकाऱ्यांची, सीओ साहेबांची गरज आहे. ठीक आहे, आम्ही विरोधी पक्षात असलो तरी चालतंय, पण बोलण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे आणि त्याचा मान प्रत्येकाने ठेवला पाहिजे, एवढीच अपेक्षा.
खरं म्हणजे एकतीस तारखेला जिल्हा परिषदेवरती अविश्वासाचा प्रस्ताव आला होता. त्या प्रस्तावाला आम्ही सर्वजण हजर होतो. तो प्रस्ताव एक बनवा बनवी गावित परिवाराची होती असा आमचा आरोप होता आणि तो सिद्धही झाला. एकवीस तारखेनंतर आम्ही जिल्हा परिषदच्या सीओंना भेटलो. त्यांना सांगितलं की साहेब, आम्ही ऐकतोय की पाच ऑगस्टला जनरल बोर्ड आहे, ही गोष्ट खरी आहे का? ते म्हणाले की डेप्युटी जनरल डेप्युटी सीओ जनरलला बोलवावं लागेल. त्यांनी त्यांना दालनामध्ये बोलवलं. डेप्युटी सीओ जनरलनी सांगितलं की अजून काही नक्की नाही, तारीख नाही, जनरल बोर्ड निघणार आहे पण आम्ही तारीख ठरवलेली नाही. आम्ही त्यांना एकतीस तारखेला निवेदन दिलं की आजपर्यंत आम्हाला आतापर्यंत एकतीस तारखेपर्यंत आम्हाला जिल्हा परिषदेचा अजेंडाही भेटला नाही, मागची प्रोसिडिंगही भेटली नाही, याची पोच आमच्याकडे आहे. आज जेव्हा पाच तारखेला जिल्हा परिषदची सर्वसाधारण सभा झाली, <clears throat> आम्हाला अजेंडा दोन किंवा तीन तारखेला सगळ्या सदस्यांना भेटले. जिल्हा परिषद पंचायत समिती ऍक्ट प्रमाणे प्रत्येक सदस्याला जिल्हा परिषदेचा अजेंडा व मागील सभेचं इतिवृत्त हे कमीत कमी पंधरा दिवसाच्या अगोदर भेटलं पाहिजे असा नियम आहे. त्या नियमाला धरून आम्ही जिल्हा परिषद सीओंना विचारत होतो की जर पंधरा दिवसा अगोदरचा नियम आहे तर तुम्ही आम्हाला अजेंडा दोन दिवसा अगोदर का पाठवला आणि दोन दिवसा अगोदर पाठवला. आम्ही जेव्हा एकतीस तारखेला तुम्हाला तुमच्या दालनामध्ये विचारलं की तुम्ही जीबी काढणार आहे का, त्याचा अजेंडा निघाला आहे का, तर deputy general G O deputy C E O जनरलने तुमच्या समोर तेवीस सदस्यांना सांगितलं की अजून अशी कुठलीही प्रक्रिया चालू नाही. त्याच्यावरती सीओ साहेबांनी सभागृहात उत्तर दिलं की हो, तुम्ही जे म्हणताय ते खरं म्हणताय, यांनी माझ्या समोर तुम्हाला सांगितलं की सभा निघणार नाहीये. आणि आज पाच तारखेच्या सभेमध्ये आमचा प्रश्नच तो होता की तुम्ही दोन दिवसामध्ये सभा बी काढून दिली, अजेंडा बी काढून दिला, ही कुठली लोकशाही धरून तुम्ही जिल्हा परिषदेचं कामकाज चालवताय? खरं म्हणजे आमचा रोष जिल्हा परिषदच्या सीओ साहेबांवरती आहे. सीओ साहेब एकदम मूक प्राणीसारखं जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये बसतात, काही बोलायला तयार नाही. आम्ही त्यांना विनंती केली की साहेब तुम्ही बोला, तुम्ही I A S officer आहे, तुम्ही कस्टोडियन आहे, प्रिसाइडिंग ऑफिसर आहे, तुम्ही बोललं पाहिजे. जिल्हा परिषदची सभा, जिल्हा परिषदचं सभागृह कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे हे खरं म्हणजे तुमच्या देखरेखीमध्ये चाललं पाहिजे. सदस्य दुसऱ्या बाकावरून उठून आमच्याकडे येतात, आमच्या हातातलं माईक हिसकावतात, ही कुठली गुंडगिरी आहे? आणि खरं म्हणजे महिलांना हे अशोभनीय कृत्य ते करतात. काय लावून ठेवलंय जिल्हा परिषदेमध्ये? तुम्ही अगोदरची जिल्हा परिषद बघा, एकदम सुसज्ञ पद्धतीने जिल्हा परिषद चालायची, मान सन्मान होता. आजची जिल्हा परिषद आणि मच्छी बाजारामध्ये काहीच फरक ठेवला नाही हो या भाजपच्या लोकांनी. एवढीच आमची खंत आहे. आमच्या विषयावरती चर्चा होत नाही, आम्ही जे बोलतो त्याच्यावरती आम्हाला उत्तर दिलं जात नाही. लेखी प्रश्नांना, लेखी कागदांना एक एक दीड दीड महिना होऊन जातो, डिपार्टमेंट उत्तर देत नाही. ही सगळी खंत आज आम्ही बाय रेकॉर्डिंग, आम्ही बी रेकॉर्डिंग केली, आम्ही हायकोर्टामध्ये पिटिशन करणार आहे. या पूर्ण प्रोसिडिंग वरती आम्ही स्टे आणू की हे एवढं बेकायदेशीर या जिल्ह्यामध्ये आजपर्यंत कधी झालं नाही आणि आम्ही होऊ देणार नाही. लोकशाही टिकवायची जबाबदारी ही प्रत्येक सदस्याची असते आणि ती आम्ही टिकवणार.
त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांच्यापर्यंत अजेंडा पोचलेला नाही आहे, तर आपण अजेंडा हा मागे त्यांना जो दिला होता तो त्यांना भेटला नाही अशी मागे सुद्धा तक्रार होती. त्याच्यासाठी आपण या टायमाने त्यांना पोस्टाने पोचवलेला होता. त्याच्यानंतर त्यांचं निवेदन भेटलं की आमच्यापर्यंत अजेंडा पोचला नाही, तर आपण बाय हँड त्यांचं घरापर्यंत अजेंडा पोचवलेला आहे. पण जसं त्यांनी सभागृहामध्ये येऊन बघितलं की आपली संख्या नाही तर काहीतरी गोंधळ घालायचा आणि त्यांच्या वरिष्ठांसारखं त्यांनी सुद्धा या ठिकाणी गोंधळ घालायचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
माईक हिसकवायचा त्या ठिकाणी प्रयत्न केला नाही. त्या ठिकाणी आमचे सदस्य बोलत होते आणि त्यांनी गोंधळ घालायचा या ठिकाणी सुरुवात केली होती विरोधी पक्षवाल्यांनी आणि त्याच्यासाठी काहीतरी गोंधळ घालायचा आणि विकास कामं होऊ नाही द्यायचे याचा एकमेव उद्देश घेऊन ते या सभागृहामध्ये आले होते. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की या ठिकाणी आपल्या इथे किती पाऊस होतोय, चांदशैली घाट आहे त्याच्यामध्ये सुद्धा दरड या ठिकाणी कोसळलेली आहे, तर रस्ते आहे, आरोग्य आहे, शिक्षण आहे, तर याचं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यासाठीच हे विषय अति महत्त्वाचे होते. पण त्यांना विकास कामं या ठिकाणी होऊ नाही द्यायचे, त्याच्यासाठी त्यांनी हा पाऊल उचलून काहीतरी वेगळं कारण दाखवून त्यांनी या ठिकाणी कामं होऊ नाही द्यायचे हा त्यांचा मूळ उद्देश आहे, तो त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. हे अतिशय चुकीचा आरोप आमच्यावरती केलेला आहे. जे आम्ही तारीख आहे अजेंडाची, तर ती अजेंडाची तारीख आहे ती सुद्धा पंधरा दिवस जे नियमामध्ये आहे पंधरा दिवस ते पंधरा दिवस अगोदर हा अजेंडा काढलेला आहे आणि त्यांना हा अजेंडा आम्ही घरपोच सुद्धा दिलेला आहे आणि एवढं सगळं केल्यानंतर ते हा निव्वळ चुकीचा आरोप आमच्यावरती लावायचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे. ते निर्णय आहे ते बहुमताने मंजूर केलेले आहे ते निर्णय आणि या ठिकाणी बहुमताने या ठिकाणी ते सर्व विषय आहे ते चौतीस ते चौतीस विषय या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. बदल असे घडलेले आहे की आमचे सन्माननीय जे उपाध्यक्ष आहे सुहास नाईक त्यांचं खाते बदल या ठिकाणी झालेला आहे. त्यांना नवीन खातं कृषी व पशुसंवर्धन या ठिकाणी दिलेलं आहे आणि आमच्या सभापती हेमलता शितोडेताई तर त्यांना बांधकाम आणि आरोग्य सभापती हे नवीन कारभार त्यांना या ठिकाणी दिलेला आहे. अद्याप या ठिकाणी तसं काही निर्णय झालेला नाही आहे. बघा, आम्ही चर्चा करायला या ठिकाणी आम्ही आलो होतो, चर्चा करायला आपण ओपन होतो, पण त्यांनी ज्या पद्धतीने विषय या ठिकाणी मांडायचे होते त्या पद्धतीने या ठिकाणी त्यांनी विषय मांडला नाही आणि पहिल्या विषयापासून त्यांनी गोंधळ घालायचा असं एकमेव उद्देश त्यांचा होता. आणि विकास कामं आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की अतिवृष्टीमुळे या ठिकाणी जो त्रास होतोय, वाड्यापाड्यांमध्ये त्रास होतोय, तो त्रास होऊ नये म्हणून हे विषय अतिशय अतिशय महत्त्वाचे होते आणि हे विषय या ठिकाणी चर्चासाठी आम्ही घेऊन आलो होतो, पण ते निवड या ठिकाणी जे करत होते ते आपल्या सगळ्यांसमोर आहे की विषय कुठेतरी नामंजूर व्हायचे आणि लोकांना कसा त्रास होईल त्याचं एकमेव कारण या ठिकाणी ते करत होते आणि ते आमचे जेवढे सदस्य होते ते सदस्य आहे ते सुद्धा बोलले की लोकांचा त्रास या ठिकाणी वाढेल आणि त्याच्यासाठी मी जसं सांगितलं तसं बहुमताने हे विषय मंजूर झालेले आहे. विषय असा होता की काही विषय आहे जे परस्पर झालेले आहे आणि त्यांची आमच्या सदस्यांकडून काही तक्रार आलेली होती की त्यांना जीबीची मान्यता वगैरे नाही आहे आणि असे काही विषयी प्रमा वगैरे झालेले आहे, तर त्याच्यासाठी आम्ही त्याची चौकशी केली आणि जीबीची मान्यता नाही असे कामांना आपण ग्राह्य नाही धरत. ते आता आचारसंहितेच्या अगोदर आचारसंहितामुळे ते झाले नाही होते. ते सर्व डिपार्टमेंटची आहे असं माझा कानावर विषय आलाय, पण आपण एच ओ डी आहे त्यांच्याकडे आपण मागणी केलेली आहे. प्रमा प्रमा असं आहे की ते कार्योत्तर मान्यता त्यांनी घेतलेली होती, पण जसं मी सांगितलं की आचारसंहिताच्या अभावी ते कामं घेण्यात आलेली नाही आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मार्च एंड झालेला आहे.